आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
दोन दिवसापूर्वी मुंबई काँग्रेसचं लक्ष दोन हजार सव्वीस हे प्रशिक्षण शिबिर संपन्न झालं आणि त्या शिबिरामध्ये आमच्या वरिष्ठ नेतृत्वाला आणि मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्ष वर्षाताई गायकवाड यांनी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. आणि आता हे स्पष्ट आहे की या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबई काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. आणि या
दोन दिवसापूर्वी काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथलाजींनी जाहीर केलेला आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा स्वतंत्रपणे लढणार आहे, समविचारी पक्षांना बरोबर घेऊन. आणि त्या अनुषंगानं जी काँग्रेसची एक प्रक्रिया आहे की मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये मुंबई काँग्रेसचे तमाम कार्यकर्ते, पदाधिकारी, जी पॉलिटिकल अफेअर्स कमिटीचे सगळे सदस्य आहेत, जे नेते मंडळी आहेत, त्याच्यामध्ये मी देखील त्याचा सहभागी आहे, त्यांच्या सगळ्यांबरोबर चर्चा करण्यात आली होती आणि सर्वांचा विचार त्या ठिकाणी घेण्यात आला होता. आणि त्यानंतर केंद्रीय नेतृत्वानं हा सगळ्यांची चर्चा, त्यांची भावना समजून घेऊन अंतिमतः हा निर्णय घेतलेला आहे. आणि या अनुषंगानं निश्चितपणे सांगण्याची आवश्यकता ही आहे की मुंबई काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आणि सर्व नेत्यांची एकमेव भावना होती की या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षानं स्वतंत्र लढावं आणि त्याची दहा कारण का आम्ही स्वतंत्र लढतो, त्याची दहा कारण आज आपल्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि जनतेपर्यंत पोहोचवणं अतिशय आवश्यक आहे. काँग्रेसची भूमिका का स्वतंत्रपणे लढण्याची आहे हे स्पष्ट होण्याची गरज आहे आणि त्याच अनुषंगाने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. पहिली गोष्ट अशी की काँग्रेस पक्ष हा एकमेव पक्ष असेल देश पातळीवरती की ज्या पक्षानं आपल्या विचारांशी कधीही तडजोड केलेली नाही. काँग्रेसची संविधानवादी, लोकशाही मानणारी आणि सर्व धर्म समभावाशी कुठल्याही तऱ्हेची तडजोड न करणारी विचारधारा आहे. त्यामुळे या विचारधारेला प्रामाणिक राहून काँग्रेसचं कार्य सतत चालत असतं आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या मूलभूत विचारधारेच्या अनुषंगानंच राजकीय समीकरणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला जातो.
ही विचारधारा काय? तर ही विचारधारा संविधान, लोकशाही आणि संविधानामध्ये जी तत्व दिले, न्याय, समता, बंधुता, सर्व धर्म समभाव या मूल्यांवरती आधारित असलेली विचारधारा. आणि आता या देशामध्ये खऱ्या अर्थानं पाहायचं झालं तर मूलभूतरित्या दोन विचारधारांचा संघर्ष सुरू आहे. एक विचारधारा जी आहे जी या देशाला संविधान, लोकशाही हे देशाला मजबूत करण्यासाठी आहे मानणारी आहे, देशाच्या एकता अखंडतेवरती विश्वास ठेवणारी विचारधारा, सगळ्यांचं मनोमिलन झालं पाहिजे. हा भारत सर्वांचा आहे, या भारतातल्या प्रत्येक नागरिकाचा आहे, कुठल्याही जाती, धर्म, विचारांचा, संस्कृतीचा असेल, त्या सगळ्यांसाठी हा भारत आहे आणि सगळ्यांचा विकास व्हायला पाहिजे या अनुषंगाने चालणारी विचारधारा. भारत जोडो यात्रा जी राहुल गांधीजींच्या नेतृत्वाखाली काढली गेली होती ती या विचारधारेवर आधारित होती. मन, हृदय ही एकमेकाशी जोडली गेली पाहिजे आणि त्या विचारधारेचं देश पातळीवरती नेतृत्व जे करतायत ते राहुल गांधीजी करतायत. आणि त्याचा जो संघर्ष सुरू आहे तो दुसरी विचारधारा जी देशावर आधारित आहे ती धर्म, जाती, संस्कृती, भाषा यांच्यामध्ये संघर्ष निर्माण करणारी, विवाद निर्माण करणारी विचारधारा, स्वतःच्या सत्तेच्या पोळ्या भाजण्यासाठी लोकांची मन दुभंगणारी, लोकांलोकांमध्ये, जाती जातींमध्ये संघर्ष निर्माण करणारी विचारधारा आणि त्याचं नेतृत्व भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचं नेतृत्व हे दुसरीकडे नरेंद्र मोदीजी करतात. आणि त्यामुळे देश मजबूत व्हायचा असेल तर काँग्रेसचा विचार हा घराघरात पोहोचण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रत्येक बूथवरती हा जो काँग्रेसचा विचार आहे, सर्वांना जोडणारा विचार आहे, तो पोहोचवणं हा यामधला पहिला उद्देश आहे. मुंबईमध्ये आपल्याला माहितच असेल की हे विविध भाषिक, जातीय, धार्मिक, सांस्कृतिक लोकांचं महानगर आहे. कायदेशीर पद्धतीनं इथं राहणारा प्रत्येक जण, प्रत्येक भारताचा नागरिक हा मुंबईकर आहे असं आम्ही मानतो. आणि त्या मुंबईकराला समान सन्मान, समान संधी आणि सुसह्य मानवीय जीवन देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्या दृष्टिकोनातून ही सगळ्या गोष्टी स्पष्टपणे कुठल्याही तऱ्हेची तडजोड न करता मांडण्यासाठी काँग्रेस पक्षाची स्वतंत्र भूमिका घेणं हे आवश्यक ठरलं आणि हे त्याचं पहिलं कारण. दुसरा विषय, त्याचं दुसरं कारण ह्या कारणामधलं ते हे आहे की भाजपाचं राजकारण धार्मिक ध्रुवीकरणाचं आहे आणि या ध्रुवीकरणाच्या राजकारणाला काँग्रेस पक्षाचा ठाम विरोध.
भाजप वर्षानुवर्ष प्रत्येक निवडणुकीमध्ये, तुम्ही लोकसभा निवडणूक घ्या, विधानसभा निवडणूक घ्या, महानगरपालिका निवडणूक घ्या, यामध्ये हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत असतो. विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक ती होऊ दिली जात नाही. आणि वास्तविक प्रश्न काय आहेत मुंबईकरांचे? मुंबईकरांचे प्रश्न आहेत रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, निवास, प्रदूषणमुक्त मुंबई. आणि हे सगळे प्रश्न जे आहेत ते बाजूला ठेवून धार्मिक प्रश्नावरती ही मुद्दा ही निवडणूक घेऊन जाण्याचा सातत्यानं प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतो. भाजप नेत्यांची वक्तव्य तुम्ही जर पाहिली तर आता सुरू निवडणूक सुरू नाही झाली तर महापौर खान होईल, म्हणजे हिंदू मुस्लिम या नावानं विभाजन करण्याकरता भीती दाखवायची, याचे प्रकार आता सुरू देखील करण्यात आले. मुंबईत घुसखोरी वाढलेली आहे. ज्या पद्धतीने ते लोढा असतील, साटम असतील, शेलार असतील, जी भाषा करतात त्यांना याचं उत्तर देता येत नाही की घुसखोरी तुमचे केंद्रीय गृहमंत्री असताना होते कशी? हे बांगलादेशी, रोहिंग्या इथं आले कसे तुमच्या देखरेखीखाली? आणि इतर परिस्थिती अशी होती की बांगलादेशी तर आता तुमचा एक अल्पसंख्याक जो मोर्चा आहे त्याचा अध्यक्ष देखील झाला होता. दुसरीकडे भाजपाचे नेते मस्जिदीमध्ये घुसू, अशा तऱ्हेची जी भाषा आहे ही भाषा संविधान विरोधी आहे. आणि या भाषेमुळं, अशा पद्धतीच्या कार्यपद्धतीमुळे शहरातील वातावरण हे अत्यंत सामाजिक वातावरण प्रदूषित होत आहे आणि या प्रदूषित सामाजिक वातावरणामध्ये प्रगती होऊ शकत नाही. आणि हेच कारण आहे जी दाखवली जात आहे की उद्योग हे गुजरातमध्ये घेऊन जाण्याचा जो प्रकार होतोय त्याच्यासाठी हीच कारण दाखवली जातात. हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र मोडून काढण्यासाठी ज्या पद्धतीनं हे धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण केलं जातं त्याचा विरोध आम्ही करत आहोत. मुंबई केवळ Nepean Sea Road, Peddar Road, Bandstand, Juhu, Versova अशा सारखी उच्चभ्रू वस्ती नाही. मुंबई घाटकोपरमध्ये आहे, मुंबई मुलुंडमध्ये आहे, मुंबई कांदिवली बोरिवलीमध्ये देखील आहे. त्याचबरोबर मुंबई ही मोहम्मद अली रोडवर देखील आहे, बेराम पाड्यामध्ये आहे, बेराम बागेमध्ये आहे, मालवणीमध्ये आहे. आणि सगळ्या मुंबईचा विकास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मुंबई खऱ्या अर्थानं आंतरराष्ट्रीय शहर म्हणून नावाजलं जाऊ शकत नाही. आणि हे काम केवळ काँग्रेसच करू शकते, कारण सगळीकडे समान दृष्टिकोनावर बघणं हा केवळ काँग्रेस पक्षाचाच विचारांचा भाग आहे. तिसरा जो महत्वाचा मुद्दा जो ज्याच्यावरती सातत्यानं आक्षेप किंवा म्हणण्याचा उद्देश की या संदर्भात चर्चा जी सुरू आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर आम्ही का जात नाही.
याचं कारण हे पहिल्यापासून आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासूनच काँग्रेस पक्षानं या पक्षाच्या विचारधारेला, या पक्षाच्या कार्यपद्धतीला, या पक्षाच्या भूमिकांना सातत्यानं विरोध केला. भाषिक वाद किंवा द्वेषमूलक राजकारण जे महाराष्ट्र नवनिर्माण सेना करते त्याचा आम्ही ठाम विरोध करत आहोत. मनसेनं मराठी या विषयावरती, या भाषेच्या अभिमानाच्या विरोधात त्या ठिकाणी या माध्यमातून जी द्वेष आणि भीती निर्माण केली आहे ती मुंबईच्या सामाजिक सलोख्याला तडे देणारी आहे आणि त्यामुळे मराठीचा अभिमान आम्हालाही आहे. आम्हीही मराठी आहोत, परंतु मराठी भाषेचा अभिमान ठेवताना इतर भाषिकांच्या वरती अन्याय करणं, त्यांच्यावरती हिंसाचाराचे प्रयोग करणं, त्यांच्यावरती त्या ठिकाणी त्यांना कमी लेखण्यासाठी ज्या पद्धतीचं कार्यपद्धती मनसे वापरते त्यांना आम्ही कायम विरोध करतो आलेलो आहोत. इतर भाषिकांना वाईट वागणूक देऊन महाराष्ट्र धर्म वाढत नाही, तो उलट बदनाम केला जातो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरा चौथा जो मुद्दा आहे, मनसेच्या हिंसाचाराला काँग्रेसनं कायम विरोध केलेला आहे. काँग्रेस पक्ष हा महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली घडलेला पक्ष आहे. अहिंसा हा काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचा मुख्य गाभा आहे. त्यामुळे जे टॅक्सीवाल्यांवरती हल्ले झाले किंवा युवकांवरती जे हल्ले केले गेले, फेरीवाल्यांना मारहाण वगैरेचा प्रकार झाला असेल मनसेच्या माध्यमातून, त्यांच्या राजकारणासाठी झाला असेल, परंतु त्याही वेळेला जेव्हा जेव्हा घडले त्यावेळेला काँग्रेस पक्षाने याचा ठामपणे विरोध केलेला आहे. काँग्रेसचं सरकार असताना ते मोडीत काढण्याचं काम देखील आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हिंसा, दहशत आणि द्वेषाचं राजकारण हे काँग्रेसला कधीही मान्य नाही. पाचवा जो मुद्दा आहे तो आहे मुसलमानांच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीची वक्तव्य करण्यात आली, ज्या पद्धतीची भाषा वापरण्यात आली, त्याही वेळेला आम्ही ठामपणे त्याचा विरोध केलेला होता. राज ठाकरे यांची काही विधानं होती, ज्या पद्धतीने त्यांनी जे भाषेचा वापर केला होता ते काँग्रेसला कदापि मान्य नव्हतं. लाऊडस्पीकरच्या संदर्भात असेल त्यावेळेला त्यांनी जी भाषा धमकीची दिली होती, हनुमान चालीसा लावो वगैरे, ही संविधानिक भाषा आहे, कायदा हातात घेण्याची कोणाला मुभा दिलेली नाही. आणि त्यामुळे तेव्हाही आणि आताही अशा भाषेचा दगडाला दगड, तलवारीला तलवार ही काँग्रेसला कदापि मान्य होणारी भाषा नाही. आणि त्यामुळे या द्वेषपूर्ण विचारधारेला स्पष्टपणे आम्ही नाकारतो. सगळ्यात सहावा मुद्दा की मुंबईकरांच्या खऱ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं हे महानगरपालिकेच्या निवडणुकीचं हे साधन. प्रत्येक नागरिकाला मुंबईच्या जे भेडसावतात ते प्रश्न काय आहेत, खड्ड्यांमध्ये मुंबईकरांचे प्राण जात आहेत. आताच न्यायालयानं या संदर्भामध्ये दंड ठोठावला महानगरपालिकेला. स्वच्छ पिण्याचं पाणी, कचऱ्याचं व्यवस्थापन, दरवर्षी पाणी भरलं जातं, त्याचं कायमस्वरूपी तोडगा निघणं आवश्यक आहे. फेरीवाल्यांसाठी धोरण आवश्यक आहे. रस्ते मोकळे झाले पाहिजे. महिलांसाठी शौचालय या ठिकाणी मुंबईमध्ये पुरेसे नाही. तुम्ही रस्त्याने जाताना महिलांची प्रचंड कुचंबणा होते. गाडीमध्ये असाल की त्याच्यामध्ये सगळे उच्चभ्रू असतील किंवा सामान्य वर्गातली माणसं असतील. आरोग्य सेवा, प्रत्येक रुग्णालयाची दुरावस्था आहे झालेली. गोरगरिबांना मानवीय सेवा मिळणं, एका मनुष्याला मनुष्यपण त्याचं सिद्ध करणारी सुविधा मिळणं हे दुरापास्त झाले मुंबई. बीएमसीच्या शाळांचा प्रश्न आहे, परवडणारी घरांचा प्रश्न आहे, भ्रष्टाचाराने ग्रस्त झालेली आहे मुंबईची महानगरपालिका. आणि कंत्राटदार बिल्डरांची हात मिळवणी केली जाते आणि त्यातनं मुंबईकर नाडले जात आहे. हे सगळं समोर आहे. प्रदूषण मुक्त, आज प्रदूषणाचा स्तर वाढत चाललाय. हिरवी मुंबई, सुरक्षित मुंबई, हे मूलभूत प्रश्नांवरती चर्चा होणार की नाही? कारण प्रत्येक निवडणुकीमध्ये अशा तऱ्हेचे विवाद तयार केले जातात, धार्मिक तयार केले जातात, भाषिक विवाद केले जातात आणि मुंबईकरांचे मूलभूत प्रश्न जे आहेत त्याच्याकडनं दुर्लक्ष केलं जातं. आणि काँग्रेस मुंबईच्या या वास्तविक प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवून निवडणूक लढणार आहे. मुंबई ही स्वप्नांची नगरी आहे. इथं द्वेषाला स्थान असणं आवश्यक नाही, ते होता कामा नये. मुंबईमध्ये भाषा, धर्म, जात, परप्रांतीय, स्थानिक यांच्या भिंती या ओलांडल्याच गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी गुंतवणूक, रोजगार या संदर्भामध्ये शांतता, स्थिरता, सामाजिक सौहार्द हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे मुंबईकरांनी या मुंबईकडे ज्यावेळेला स्वप्ननगरी म्हणून आपण पाहतो त्या मुंबईने सगळ्यांची, सगळ्या मुंबईकरांची स्वप्न पूर्ण करणं हे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही मुंबई आंतरराष्ट्रीय शहर, मुंबई स्वप्नांची नगरी या तिच्या नावलौकिकाला जागेशी ठरते की नाही, त्याकरता आम्ही काय करणार आहोत यासाठी असलं पाहिजे. आता परप्रांतीय परप्रांतीय अशा पद्धतीचा एक सारखा चर्चेचा मुद्दा, जो आठवा मुद्दा आहे. मुंबईमध्ये स्थलांतर करणारे केवळ बिहार, उत्तर प्रदेशचेच नाहीत, महाराष्ट्राच्या अन्य भागात देखील प्रचंड मोठ्या पद्धतीनं स्थलांतर मुंबईमध्ये होत आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीनं अनेक वर्ष राहणाऱ्या मुंबईकरांना परप्रांतीय ठरवता त्यावेळेला बाहेरनं म्हणजे याची व्याख्या काय, महाराष्ट्रामधून देखील लोक येतात, सगळ्यांना तुम्ही अशा पद्धतीने हिणवता. आणि हे बाहेरचं म्हणणं या मानसिकतेमधला मुंबईचा विकास होऊ शकत नाही. जे मुंबईकर इथे कायदेशीररित्या अनेक वर्ष राहत आहेत, ते मुंबईकर झालेले आहेत, त्यांना प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या जीवनाला आपण सुसह्य कसं करू शकतो ही त्या ठिकाणी विजन असण्याची आवश्यकता आहे. आणि या, या सगळ्या राजकारणाचा, ज्या द्वेषमूलक राजकारणाचा प्रभाव जे महाराष्ट्राबाहेर लोक गेलेले आहेत मराठी, त्यांना तो सहन करावा लागतोय. अनेक ठिकाणी लाखो लोक ही इतर प्रांतामध्ये काम करतात, त्यांना या द्वेषपूर्ण राजकारणाचा प्रभाव सहन करावा लागतोय. हे कुठेतरी थांबण्याची आवश्यकता. आणि शेवटचा जो महत्वाचा दहावा मुद्दा जो आहे की काँग्रेस स्वतंत्रपणे लढते या कारणासाठी की मुंबईला स्वच्छ, पारदर्शक आणि समतावादी, सर्वसमावेशक असं प्रशासन द्यायचं आहे. केवळ मुंबईकरांमध्ये आपण पाहतोय की गेले काही दिवस, गेले काही वर्ष केवळ काही उद्योजकांच्या हातात मुंबई सोपवली जाते, मुंबई विकली जाते. हे थांबवण्याची आवश्यकता. इथे काही उद्योजकांचा नाही, सर्व मुंबईकरांचा विकास झाला पाहिजे, त्यांच्यापर्यंत सगळ्या सुविधा पोहोचण्याची आवश्यकता. आणि काँग्रेसची मूलभूत मूल्य जी आहे ती आहे धर्मनिरपेक्षता. या निवडणुकीमध्ये देखील आम्ही ठामपणे या भूमिका घेऊन चाललो. हिंसामुक्त राजकारण, कुठल्याही तऱ्हेचं राजकारण या हिंसाग्रस्त होता कामा नये. भ्रष्टाचार मुक्त प्रशासन, मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची आवश्यकता प्रचंड ग्रस्त झालेली आहे. सगळ्यांना समान संधी, सर्व मुंबईकरांना, कुठल्याही जाती धर्माचा असू दे, त्याच्या जीवनामध्ये मूलभूतरित्या आपल्याला प्रकाश आणायचा आहे. मानव केंद्रित विकास म्हणजे कोणताही तो गरीब असेल, मध्यमवर्गीय असेल, महिला असेल, दलित समाजाचा असेल, जाती धर्म भेद हे बाजूला ठेवून तो मनुष्य आहे हे पाहून त्याचा विकास झाला पाहिजे, त्याला त्या ठिकाणी याची सोयी मिळायला पाहिजे, सुविधा मिळायला पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही याकडे पाहतोय आणि लोकशाही आणि पारदर्शकता या मुद्द्यांवरती या निवडणुकीकडे आम्ही जाणार आहोत. आणि त्यामुळे मुंबईच्या भविष्यासाठी कुठल्याही तऱ्हेची तडजोडीपेक्षा विकास, सहकार्य, सर्वसमावेशकता याकरता काँग्रेस पक्ष झटणार आहे. विवाद नव्हे तर विकासाकडे जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही तऱ्हेचा विवाद ज्या पद्धतीने आणण्याचा प्रयत्न या निवडणुकीमध्ये होईल त्याचा आम्ही विरोध करणार आहोत आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाणार आहोत. यासाठी आम्ही समविचारी पक्षांची मोठ बांधून जे लोक आमच्या बरोबर येतील मूलभूत या मुद्द्यांवरती निवडणूक लढवणार आहोत. आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा जो आहे, आजच तुमचे प्रश्न झाले तर मी बोलतो.
आज अत्यंत गंभीर बाब समोर आहे. भारतीय जनता पक्ष किती दुटप्पी, किती कुटील पद्धतीनं राजकारण करतो हे सांगणारं उदाहरण, हे सिद्ध करणारं उदाहरण आता समोर आहे. पालघर साधूंच्या हत्याकांडाच्या वेळेला संपूर्ण देश पातळीवरती आक्रंदन करणारा भारतीय जनता पक्ष, त्या साधूंची हत्या झाली. मी काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती, त्यावेळेला हे स्पष्ट होतं की ती जी घटना झाली ती तिथे कोरोना कालावधीमध्ये चोरीची अशा तऱ्हेची एक ही आहे, टोळी आहे, मुलं चोरते अशा तऱ्हेची अफवा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पसरली होती. त्याच्या अनुषंगानं तिथं अशा तऱ्हेची दुर्दैवी घटना झाली, ज्याचा सगळ्यांनी निषेध केला, चुकीचं झालं. त्याही वेळेला आम्ही स्पष्टपणे मांडलं होतं की जे ज्या गडचिंचले गावामध्ये ती घटना झाली तो भारतीय जनता पक्षाचाच प्रभाव असलेला ते गाव आहे. दोन वेळा ग्रामपंचायत, दोन टर्म दहा वर्ष ही भारतीय जनता पक्षाची होती. त्याच्यामध्ये जे पकडले गेलेले आरोपी होते एकसष्ट आणि त्रेसष्ट क्रमांकाचे ते भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी होते, हेही आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलं होतं. तिसरी गोष्ट की त्या जे ज्यांची हत्या झाली त्या साधूंनी स्वतः सांगितलं होतं मरण्यापूर्वी तिथल्या पोलीस निरीक्षकांना की हे लोक आम्हाला चोर समजतात आणि आम्हाला आमच्यावर त्या हल्ला करतात, हे स्पष्ट होतं. परंतु भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीने कुटील राजकारण केलं त्यातना त्यांनी त्यावेळेला नाव घेतलं होतं मुख्य आरोपी म्हणून. त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांच्या एकसंघ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते काशीनाथ चौधरी होते, त्यांचं त्यांनी नाव घेतलं, हे आरोपी आहेत म्हणून. आज तेच काशीनाथ चौधरी भारतीय जनता पक्षामध्ये सामील होत आहेत. यापेक्षा निषेधाची बाब कुठली असणार नाही. दुसरा जो महत्वाचा मुद्दा जो आहे की ज्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्ष फोडून महाविकास आघाडी सरकार पाडलं गेलं, त्याचं कारण त्यांनी धर्मवीर दोन पिक्चर मध्ये चित्रपटामध्ये दिलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की पालघर साधूंची हत्या झाल्यानंतर त्यांचा अंतरात्मा जागृत झाला, आनंदी त्यांच्या स्वप्नात आले आणि त्यांनी अशा तऱ्हेचा निर्णय घेतला. आणि त्यांनी आल्या आल्या ऑक्टोबरमध्ये सप्टेंबरमध्ये सप्टेंबर दोन हजार बावीस ला निर्णय घेतला की ही केस साधूंची हत्येची जी काही केस आहे ती सीबीआयकडे आम्ही सोपवतो. त्यानंतर तीन वर्ष सीबीआयच्या हातामध्ये ती सोपवली गेलेली नव्हती. आता ऑगस्ट महिन्यामध्ये सीबीआयच्या कडे ती सोपवली गेली आणि सप्टेंबरमध्ये त्याचा एफ I R register झाला. म्हणजे यांची मानसिकता सत्तेसाठी साधूंच्या मृत्यूचा देखील भांडवल करावं ही आहे.
आणि ज्या वेळेला त्यांचा उपयोग संपला, साधूंचा उपयोग संपला राजकारणासाठी, लगेचच त्यांनी आता ते काशीनाथ चौधरी ज्यांच्यावर आरोप केले त्यांना पक्षामध्ये घेतले. यापेक्षा घाण राजकारण महाराष्ट्राने कधी पाहिलं नाही. महाराष्ट्राच्या सुसंस्कृत आणि राजकीय परंपरेला कलंक लावणारा पक्ष कुठला असेल तर भारतीय जनता पक्ष आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.